पुसद तालुका यह तुम्हारा मैं जेल में हो, बाप एक नाम तो फुलसिंग नायक यानी उनकी तो आसो जेल आयो नायो जब वसंत नायक शिक्षा ने मोटो है गो जन इलेक्शन में रात में पड़ो भाइयों एक उन्हें शिबाव ने रमाई पहली बार पुसद तालुका में आमदार की सर हुबो आणि भरगोस मध्ये ती निवड़न आवगो जन पचा वसंत राव नायक साहेब नायक बाहरे अनि बाहरे अमंत्रित नेता बन गोरे ये महाराष्ट्र मुख्यमंत्री बन गोरे मार भाई नायक बन गोरे नायक बन <laughs> 加油！加油！加油

ઓ આવ અંધારો વેતો

वोच काले माई आबो पाचो कृषी विद्यापीठ अजिब स्थापन कियो कोणी असो नेता काम करतो आय मार भाई अरे पूर्ण महाराष्ट्र माई हायनु जर एखाद्या गाडी जर जाती री अरे भैया एखादी जर शेतकरी खेते काम करतो दखा जा वसंतराव नाईक साहेब जाता बोले लग जा फुचेन लग जा की भा तुम्हार कसे घालच काईंच कुश शेतकरी काहींच टोटल वाते फुसतो तो, तो। आज तन देखो छो આજ કચરાક તરી મુખ્યમંત્રી એકે સાલે પાંચ પાંચ સાલેમ બદલતે ચલદા આવતા સાડા ગયાર સાલ મુખ્યમંત્રી લો રે મારે ભાઈઓ અરે શેનવાર વાળા માં સભા जना पासष्ट तो बहात्तर असताना भयंकर दस्काळ पडव कस शनिवार वाडा सुबह सभा होई पुनारे वही इंदिरा गांधी प्रधानमंत्री देश टोटल मुख्यमंत्री पुनार माहिती शनिवार शेनवार वाडा एकही मुख्यमंत्री कोई बोले नाही देश प्रधानमंत्री बोले नाही पळ वसंतराव नायक सभा मुठ कस आणि खन खण बोलत राही अरे दोन वर्षाची संधी द्या मी दोन वर्षाची या महाराष्ट्रालाच काय जर भारत देशाला अन्नधान्य पण सोयीपूर्ण नाही केलं याच शनिवारवाड्यामध्ये याच पुण्यामध्ये मला जाहीरपणे फाशी द्या कारण वसंतराव नायक अरे भाई फाशी लेन देखील तैयार हुए महाराष्ट्र जनता स्वरूप जन कट्टर विरोधक जाबंत रहा धोटे रह कट्टर विरोधक रहा में लोग एक वर्ष फेन चले जन भर विधानसभा में कच्चे वसंत राणा साहेब कभी फासा वर एक वर्ष उलटून गेलात मार भाई वसंत राणा की देती धमक देती कि काही कहीं पे कर सकूच महाराष्ट्र भाईयो असो नेता एक महान वेन चले गो आवड़ा काम कर जन वसंत राणा साहेब बात रे पाड़ो दुष्टाणा सियासत ಸಂ वसंतराव नाय स्वप्न रोखे आजी महाराष्ट्रा हरभरो करता अत्रा हरभरो करायचं रोप लायेरी घाई जायर किदो रे तयारी वाट सिंगापूर सिंगापुरे चले गो मार भायो पण महा वसंतराव नाईक साहेबेन महाराष्ट्र वाट भुला की रे भाई वसंतराव नाईक साहेब हरित क्रांती घडाल घेड ला महाराष्ट्र राजी जत्रा काही काम करता सुजलाम सुलाम करेलो काम मसंतराव वसंतराव नाईक लता नि गो पण मार भाई वसंतराव नायक सिंगापूर येथे होतो जनामो गोर समाज इन कोनी रे मळ जन सिंगापूर एम चले लोक के रेडियो में बात में आओगी कि महाराष्ट्र से मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब स्वर्गवास झाले का रेडिओ बातमी फेलगी सारी धारोधार प्रभाती चार वाजता घटना कळगी सारी महाराष्ट्रीय लोक धारोधार ओरेच अब काही करा तू करा असो नेता तमिळ हवे पुन्हा मळाळो छेडे कारण सारी गोरमाटी धारोधार ओरेच आणि नानक्या नानक्या बालबच्या प्रभाती ती सारी महाराष्ट्रीय एक एक गोरमाटी घर बाटी नगार किती कोणी की आसो नेता हवे तना मळय हाय नेता काही करून छोडन चले गो धारोधार लोक लोरेच जना हे पाणी हे पाणी I'm <laughs> મહારાષ્ટ્રોળા હેગેરે માર ભાઈ ધારો ધાર રોરે છે કે આસો નેતા સમાજે આલતું બોલતું ચર કરોધાર લો રોરે છે બેટા મરજાયર लोक व काळेमय रोय कोण कच पण वसंतराव नायके सारो आत्रा रोय कच असो नेता महान वाईन सिंगापुर भापूर मुंबई लिया मुंबई नागपूर अकोला लिहाय आणि होते मार भाई गौली तांडे लिहायचं जर वसंतराव डोली डोलीपूर ती लायच सरी लोक धारो धार लोक कि भाव काई करा तू करा अरे पोलिस गोरमाटी ने वर पर लोट रेच वसंतराव नायके शेवटी दर्शन लेला वसंतराव नायके शेवटी

जाने रे बाप मनोहर रो रोचा मारे वसंतारी डोली चाली रे बाप सुधाकर रो रोचा धाना लोक रो जना मारे डोली चाली रे છોરા અભી છોરા કલે ગોર સમજે વડી અંધારો લાગતો